दरम्यान बीड सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणी धनंजय देशमुखांनी पोलीस अधीक्षकांची भेट घेतली आहे. पोलीस अधीक्षक नवनीत काँवत यांची धनंजय मुंडेंनी भेट घेतली आहे. तर बीड सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणी आता धनंजय मुंडे यांनी पोलीस अधीक्षकांची भेट घेतली आहे. पोलीस अधीक्षक नवनीत काँवत यांची त्यांनी भेट घेतली आहे. धनंजय देशमुखांनी पोलीस अधीक्षकांची भेट घेतली आहे. पोलीस अधीक्षक नवनीत काँवत यांची त्यांनी भेट घेतली आहे.
जे सोशल मीडियावर जे काही धमकीवजा काही कमेंट आहेत त्या संदर्भात मला साहेबांशी थोडी चर्चा करायची आहे आणि इतरही काही विषय बोलायचे आहेत थोडे. इतर विषय म्हणजे हेच तपासासंदर्भात वगैरे, एवढंच माझं काम आहे.
पण सोशल मीडियामध्ये म्हणजे नेमकं काय होत आहे?
एक धमकीवजा त्याच्यावर कमेंट येत आहेत आणि त्याच्यावर नाव येत आहे आमच्या कुटुंबियाचं, म्हणून मला आज तिथं त्यांची भेट घ्यायची आहे.